Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
27 गाव प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष नंदराज शेठ मुंगाजी घेणार जलसमाधी. सिडकोने लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न केल्याने प्रकल्पग्रस्तांना आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये नोकरीत प्राधान्य, आंतरराष्ट्रीय विमानतळ होत असताना ब्लास्टिंग करताना या ब्लास्टिंग करता अमोनियासारखा घातक वायू वापरल्याने आजूबाजूच्या परिसरातील कॅन्सरचे रुग्ण वाढत असल्याने ब्लास्टिंग त्वरित थांबवावे, अशा अनेक मागण्यांसाठी 27 गाव प्रकल्पग्रस्त विमानतळ बाधित शेतकरी संघर्ष नंदराज शेठ मुंगाजी हे 12 जुलै रोजी जलसमाधी घेणार असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार. लोकनेते दिबा पाटील, 27 गाव कृती समिती अध्यक्ष. मी जो जलसमाधी आंदोलनाचा आम्ही जो
केला, त्याला कारण सिडको प्रशासन नेहमी वारंवार आम्हाला फसवीत आहे. या विमानतळामध्ये प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळावा ही आमची ठाम भूमिका आहे. तसेच स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा या विमानतळाला नाव लागलाच पाहिजे, ही भूमिका आमच्या प्रकल्पग्रस्तांची आहे. तसेच या विमानतळाच्या कामात डोंगरफोडीचा जो काम चालू आहे, त्या मोठ्या प्रमाणात ब्लॅस्टिंग होत आहे आणि आमच्या ओवळा गाव, कुंडेवहाळ, दापोली, पारगाव, भंगारपाडा या गावांना घरांना, गावातल्या घरांना तडे जात आहे. कोणाची सिलिंग पडतोय, कोणाचा स्लाब पडतोय, या जीवित हानी होण्याची दाट शक्यता आहे. आणि जो ब्लास्टिंगसाठी वापरणारा जो मटेरियल आहे, अमोनिया आहे, त्याची ब्लास्ट उडल्यानंतर त्या अमोनियाचा एवढा वास, एक तास वास त्या विभागामध्ये घुमतो. त्यामध्ये माझ्या ओल्या गावामध्ये कॅन्सरसारखं 3 ते 4 रुग्ण आता सापडलेले आहेत. म्हणून आम्हाला एक भयानक भीती वाटत आहे का या विमानतळामध्ये डोंगरपडीचा जो काम चालू आहे, त्यामध्ये आमच्या गावामध्ये जी कॅन्सरसारखा आजार जर फैलवत आहे, त्यामुळे आम्हाला दाट आमच्या जीवनाची परिस्थिती, आम्हाला परिस्थिती जगणं ही कठीण झालेली आहे. तिसरा मुद्दा तुम्हाला सांगायचं झालं, 2018पासून ज्यांना भूखंड वाटप केले पण त्यांना अजून मिळालेले नाही. हे नेहमी वारंवार सांगतात यांना भूखंड दिले, पण असे 57 आमचे शेतकरी बंधू तिथे आहेत, त्यांना अद्याप भूखंड दिलेलं नाही. फक्त सोरड झाली, ड्रामध्ये निघालाय. ही सिडको आमची नेहमी वारंवार फसवणूक करीत आहे.
पुराचा पाणी शिरतो घरामध्ये. नेहमी आम्ही सिडको प्रशासनाला सांगित असतो का पावसाळा आल्यानंतर आमच्या जीवाला धोका आहे, परंतु ज्या डुंगीसारख्या गावामध्ये पावसाळी पाणी शिरल्यानंतर 50,000 रुपये मोबदला देतात, ते आमच्या या पारगाव, ओवळा, दापोली, भंगारपाडा या गावांना सुद्धा मिळाला पाहिजे. आणि जलसमाधीला का घेऊ नये? नेहमी वारंवार आम्ही सांगतो, आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या नोकऱ्या आम्हाला मिळायला पाहिजेत. या विमानतळाला पहिला प्राधान्य हे स्थानिक भूमिपुत्र या प्रकल्पग्रस्तांना मिळाला पाहिजे. परंतु सिडको किती दिवस हात उंच करतो आमच्या हातामध्ये नाही. पण आम्ही पण सांगितलं, ज्या अदानींना तुम्ही एअरपोर्ट चालवायला दिला त्यांची आमची तुम्ही मिटिंग लावा समोरासमोर. आमच्या प्रकल्पग्रस्तांचे ज्या पद्धतीने शिक्षण आहे त्या पद्धतीने आम्हाला तिथे नोकऱ्या भेटल्याच पाहिजे. ही ठाम भूमिका आमची ही राहणार आहे. तसेच उद्याची जी तारीख आहे 12 जुलै, ही खरोखरच आम्ही या सिडको प्रशासनाला आणि महाराष्ट्र शासनाला कंटाळून आम्ही आता जीवाची बाजी लावण्यासाठी आम्ही तयार झालो आणि उद्या 10 वाजता आम्ही जलसमाधी घेण्यासाठी मोठ्या संख्येने नदीपात्रामध्ये उतरणार आहोत. जुलै रोजी ओवळा खाडी ब्रिजच्या समोर मग पूर होऊ दे, महापूर होऊ दे, पण उद्या आम्ही समुद्रामध्ये जलसमाधी घेण्याचे आत 50 ते 60 लोक तयारच आहोत. पण आमच्या मोठ्या संख्येने प्रत्येकातून मला फोन येतात, आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर येऊन आम्ही या खाडीमध्ये जलसमाधी घेतो. कारण हा आमचा नदी म्हणजे एक आमचा पोट भरण्याचा साधन होता. त्यामध्ये मच्छी पकडून आम्ही तीच मच्छी विकून आम्ही पोट भरत, ते पण सुद्धा आमचा नदीपात्र बदलल्यामुळे मच्छीचा पण तिथं प्रश्न उद्भवलेला आहे. म्हणून मी सर्व तमाम माझ्या 27 गावाने तर पूर्ण तालुक्यातील जनतेने या जलसमाधीमध्ये सामील व्हावा ही हात जोडून माझी विनंती आहे.